इथे म्हणजे भेट, शेवटची भेट झालेली महाराजांची.
हा, शिवाजी महाराजांनी
गुन्हेगारांना.
ते हे सज्जाकुटी आहे आणि हा पन्हाळाची पूर्ण प्रतिकृती आहे. केवढी मोठी विहीर आहे. नाही खरंच वाघ येतात तिथे. बापरे, जाम जंगल आहे ना. हो, Jotibachya navan chang bhal. पण मस्त दर्शन झाले ना, एक नंबर दर्शन झाले.
मस्त, एक नंबर.
राया लवकर येई येई गणराया लवकर येई येई.
नमस्कार मंडळी, मी nitapatil तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, आम्ही आलेलो आहोत कोल्हापूरला, Kolhapur दर्शनासाठी आलोत. मागच्या व्हिडिओमध्ये मी महालक्ष्मीचे दर्शन घेतलेले आहे, त्याच्यामध्ये थोडा ट्रॅव्हल दाखवलेला आहे आणि देवीचे दर्शनचा ब्लॉग केलेला आहे. तर दुपारी जेवलो, जेवल्यानंतर थोडा वेळ आराम केला, थोडा वेळ तयारी केली आणि त्याच्यानंतर लगेच आम्ही इथं आता आलो आहे पन्हाळगडावर. तर पहिला आम्ही पन्हाळगड करतो आहे आणि त्याच्यानंतर ज्योतिबाच्या मंदिरात म्हणजे ज्योतिबाच्या मंदिरात जातो आहे. दमलीस बाय? झोपलेली तू? झोपलेला माझे बाबू? चला चला, कृपा नाही झो दमली, आम्ही दोघी दमलोय. मला पण झोप येत होती.
मला तर एकदम आपले दोघं झोपलेले म्हणून तुम्ही दोघं झोपले, मला तुमची एनर्जी लो झाली.
कोण?
मी नाही झोपली म्हणजे माझी एनर्जी हाय आहे.
हम्म. अरे वा वा वा, बाजू तिकडे हाय हाय करायला एनर्जी बाजूला आहे.
ए हाय हाय.
<laughs> एकदम एनर्जी हाय करून टाकेल. पन्हाळगड आहे, डायरेक्ट बस घेऊन गडावर आलो आपण.
बस घेऊन आलो मी.
म्हणजे शिवाजी महाराज ज्या वेळेला इकडनं पन्हाळगडावरनं विशालगडावरती गेले होते त्यावेळेला शिवा काशीद म्हणून जो आहे तो शिवाजी महाराजांच्या जागेवरती राहिला होता.
हां हां, अच्छा अच्छा,
हां, आणि त्यावेळेला त्याचा चेहरा महाराजांसारखा असल्यामुळे हां तो तो त्याच्यामुळे तोंडाने बोलण्याच्या ह्याच्यामुळे तो पकडला गेला होता त्यावेळेला आणि त्याचा मृत्यू झाला होता.
हां बरोबर, डमी बसवलेले ते. अच्छा, हां, मृत्यू बरोबर बघितलेला, म्हणजे ते कार्यक्रमामध्ये भाग बघितलेला.
हां, आणि या ठिकाणी आता नवीन पिक्चर झाले ना वीर दौडले सात, त्याची शूटिंग वगैरे या ठिकाणी झाली होती.
अच्छा, इकडे शूटिंग झालेली काय?
हां, इकडे आतमध्ये बाहेर बघू शकतो तुम्ही अजून.
अच्छा अच्छा, तिथे.
संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज यांची शेवटची भेट इथे झालेली.
अच्छा, इकडे शेवटची भेट झालेली का?
हां, वारण्याच्या आधी. हां,
अरे बापरे, वाव, भारी दिसते सीन इकडे.
आता हा जो रस्ता बनतोय ना हा रत्नागिरी कोकण रस्त्याचा तो तो हायवे.
अच्छा अच्छा, तिकडून दगडाचं काम होतं इथं पहिले.
हां, तो हायवे कारागिरी होती ना, रिनोव्हेशन केलं.
हां हां हां, बरोबर.
हे सर्व गोष्टी काढल्या मी पहिले पाटील काढली.
अच्छा, इथं पाटी होती का?
हां, मी उर्दूमध्ये लिहिलेली.
उर्दूमध्ये लिहिले, बरोबर. इथे म्हणजे भेट, शेवटची भेट झालेली महाराजांची.
हां, शिवाजी महाराजांनी संभाजी महाराज.
अच्छा, संभाजी महाराजांची आणि छत्रपती शिवाजी महाराजांची.
हां, आणि ते आजारी पडलेले ना रायगडावरती जाऊन.
हां, आजारी पडले नंतर मग ते भेट झालीच नाही त्यांची, बरोबर.
हां,
इथून वरती जायचं आहे, इथे वरती आलोय आपण आता. हे काही दुर्बीण आहे का? इथून काय दिसतं?
इथून लांबचे पॉईंट दिसतात गडाबाहेर ठिकाण. इथून काळी बुरुज, पन्हाळ्याचा डमी किल्ला, पावनगड, देवी गाव आणि ज्योतिबाचं.
अच्छा, मस्त वाटते इथे, छान वाटते. वारा बघ किती मस्त येते इथे.
वाव.
आता गेला का सगळं रिन्यू?
हा ना. अच्छा बाई, आता रिनोव्हेट केले सगळं.
काळी पनिशमेंट, गुन्हेगारांना तोफेच्या तोंडी, गुन्हेगारांना तोफेसमोर उभे करून तो ब्लास्ट. हे पन्हाळा किल्ल्याचं शेवट टोक दक्षिणेचा आपण उत्तरेकडून बघतो. दिसतं क्लिअर? दुसरं ठिकाण, सेकंड पॉईंट. एक एक पॉईंट व्यवस्थित बघा आणि व्यवस्थित त्याची माहिती आहे.
हम्म?
इथं आपल्याला झाडीमधून वरती एक ध्वज दिसला, मोठा भगवा फ्लॅग ऑरेंज कलरचा. खाली डावीकडे किल्ल्याची खडा दिसेल, शेवट टोक, जेणेकरून लांबून आपल्याला हा किल्ला वाटणार. हा डबी किल्ला, पावनगड, फसवा किल्ला, महाराजांचा गनिमी किल्ला.
तीर्थ वन उद्यान आहे पन्हाळा कांड, राजदिंडी मार्ग, गर्द वनराईची सावली, वाघ दरवाजा, वारणा खोटे पॉईंट, बालोद्यान, उद्द मांजर आणि असंख्य पक्षी. भेट द्या आणि पहा. बघूया आता आतमध्ये काय काय. पक्षी तीर्थ तबक वन उद्यान आहे. वाघ दरवाजा आहे, वाघ दरवाजा.
पक्षी मग गार्डन बोलला तो.
बघूया आता काय आतमध्ये.
चला देवा वाचव मला.
बापरे, जंगलच आहे.
मंकी असला ना एक आमच्यासोबत एक माकड आहे, तुम्हाला काही सांगते आम्ही. एक माकड आहे, अजून एक माकड बघायला वाटेल.
एक माकड आहे, तो असं असं करतो तो.
अच्छा.
इथे देशपांडे टूर ट्रॅव्हल.
अयो
इथे तुम्हाला पन्हाळा गडाची तरी प्रतिकृती दाखवली आहे. तो तिकडे तुम्हाला तीन दरवाजा आहे.
प्रतिकृती.
इथे आधारवाव आहे, जे पुसाटी आहे.
अच्छा, तीन दरवाजे तिकडे. नायकीचा सज्जा. हा बा, हा सज्जा कोटी मगाशी ते गेलो ना तिथं.
हा, इथे वाघ दरवाजा इकडे आहे. इथे तुम्हाला प्रति
हे बे, सज्जा कोटी जे आता आपण गेलो ना पहिले, मगाशी आल्या आल्या, ते हे सज्जा कोटी आहे. आणि हा पन्हाळाची पूर्ण प्रतिकृती आहे. दुतोंडी बुरुज आहे, वाघ दरवाजा जो आता मगाशी बघितला तो, आणि हा नायकीचा सज्जा हा दुसरीकडे असेल.
बुरुज आहे, हा वाघ दरवाजा आहे. हा नारळ किरण्याचा नायकीची सज्जा आहे.
अंधारबाब, पुसाटी बुरुज असं सगळं आहे.
आई एवढं कालो का झाला?
आणि हा वाघ दरवाजा मगाशी सज्जा कोटीला आलेलो तिथे.
दाखवलं. आता तुम्हाला आम्ही गार्डन दाखवतो, चला.
चला गार्डन बघूया. संध्याकाळ जाऊ दे, पण पाच पण नाही वाजले अजून, तर काळोख बघ किती गेले
पायऱ्या बघा.
कारण की थंडीचा सीझन आहे.
म्हणून का आला.
हो, हीच तर मजा आमच्या कोल्हापूरची.
अगं बाई, तुमचा Kolhapur डायरेक्ट Kolhapur तुमचा.
संध्याकाळची मजा तीच तर मजा आहे. हा, आमचा Kolhapur.
भिवंडीकर कोल्हापूरकर झाले,
पण सध्या ते सुट्टीवर गेले.
सुट्टीवर गेले.
हां
पक्षी पण ते काय सुट्टीवर गेलेत.
हां, पक्षी सध्या अजून आवाज येतो, ते तुम्हाला शोधावं लागेल स्वतः.
नाही, आवाज येते कुठून कुठून, झाडावर आहेत.
ते प्रत्येक प्रत्येक वन धोबी निलांग हे सर्व तुम्हाला स्वतःला शोधायला लागेल, थोडी मेहनत घ्यायला लागेल तुम्हाला.
जाऊन झाडावर शोधायला गेले. आवाज येते पक्ष्यांचा पण. गार्डन भेटलं त्यांना. ए जास्त वेळ नाही आपल्याला जायचंय. जंगलात वाघ आला ना तर पळापळी चालू होईल.
अरे खरंच बोलतो, बघ ना जंगल बघ ना पुढे मागे किती आहे, बघ ना.
नाही खरंच वाघ येतात तिथे. बापरे, जाम जंगल आहे ना. पक्ष्यांचा किलबिलाट येतोय, आवाज येतोय, पण दिसत दिसत नाही येत.
कारण की आता झोपायचा टाइम आहे त्यांचा.
पण वरतीच सगळे झाडं उंचच भरपूर. मस्त वाटते, पण आहे एकदम शांत ठिकाण.
काय तर माहिती केंद्र आहे काय? साप हो घाबरली. त्या हरणाचे प्रकार भरपूर असतात. हे बघ, पन्हाळा पर्यटन मार्गदर्शन नकाशा बोर्ड.
माकड.
हाय ग, मस्त आहे वातावरण, खूप छान आहे इथलं, मस्त वाटतं एकदम. नको मॅगी, काय पिते?
बॉर्नविटा.
बॉर्नविटा का चहा पितेस? मला वाटतं चहा पितेस काय?
आता सांडवशील अगं रस्त्याने केला मिक्स.
सांडवशील सांडवशील. केलं मिक्स बाबू.
गाडीमध्ये जायचं.
गाडी तर डायरेक्ट बसने. आता जायचं अजून मंदिरच जायचं तिकडं, ज्योतिबाला जायचंय.
हल्दी उडायला.
हल्दी नाही, <laughs> राणी किल्ला रोड व्हायला. तर झालं आपलं पन्हाळगडचे जे पॉईंट होते ते बघून झालेत आणि आता आम्ही निघतोय ज्योतिबाच्या दर्शनाला. तर इथून आता चढतोय आणि ॲक्च्युली खाली उतरण भरपूर होते, तर चढताना त्रास होईल परत. पायऱ्या आहेत तरी पण चढायला त्रास होणारच आहे.
आता वातावरण असं झालं की एसी लावली.
हां, असं वाटतं ए सी लावली, एवढं थंड आणि शांत वातावरण आहे, मस्त वाटतं. असं वाटतं इथंच राहावं, एवढं भारी आहे. पण जास्त नाही राहू शकत, काळू झाला का भीती वाटेल.
ए कृपा,
<laughs> तर चला आता आपण ज्योतिबाच्या दर्शनाला जातोय आणि तिथे भेटतो डायरेक्ट. आता जायचं का बसने? बसने.
बसने आता ज्योतिबाला जाणार.
अच्छा. बाजीप्रभूंच्या शौर्याचे प्रतीक म्हणून पन्हाळगडावर हा पुतळा बसवण्यात आलेला आहे आणि हा पुतळा प्रख्यात शिल्पकार रवींद्र मिस्त्री यांनी तयार केलेला आहे. पावनखिंड जी लढवली ना, तर त्याच्या त्याच्या स्मरणार्थ हा पुतळा बाजीप्रभूंचा इथे उभारण्यात आलेला आहे बघा.
चला.
चला.
शिवाजी महाराज सारखे दिसायचे बघ, आणि हे पकडले गेले आणि हा पालखीत गेले आणि शिवाजी महाराज दुसरीकडून ते गडावरनं आले तर त्यासाठी पकडणार होते म्हणून हा शिवाकाशीत पालखीत बसला आणि पकडला गेला.
हा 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 अच्छा, डमी म्हणून हा राहिलेले. हा हा बरोबर बरोबर. हा अच्छा, ते आहेत.
तेव्हा त्याचा बलिदान दिला. हा तुम्हाला तुम्हाला शिवा
हा बरोबर. हा, केवढी मोठी विहीर आहे,
विहीर आहे की नदी?
बापरे किती मोठी आहे बघ. पहिल्यांदा एवढी मोठी विहीर बघितली आयुष्यात. भारी आहे ना.
हो, हिरवे अक्षर असते का?
वरती आलो ना, गडा गडावर आलेलो आपण पूर्ण. बापरे, गाडी पण टर्न होते.
आता संध्याकाळचे पावणे सात झालेत आणि आम्ही इथे आलो ज्योतिबाला. मस्त वातावरण आहे ते, छान आहे आणि सुटसुटीत आहे जागा आणि स्वच्छ पण एकदम मस्त वाटते. स्टॉल जे लागलेत देवांचे, खेळण्यांचे किंवा इतर काही वस्तूंचे मस्त लावलेले आहेत, एकदम सिस्टमॅटिक लावलेले आहेत. ॲक्च्युली जाताना इथे उतरण आहे, म्हणजे ग- आमची गाडी जी आहे ती वरती लावली त्या साईडला, आणि येताना असेल तेव्हा चढण असेल, उलट आहे. नेहमी मंदिरात जाताना अ, चढायला लागतो, या मंदिरात जाताना उतरायला लागतोय. <laughs> असं मंदिर आहे. बघूया आता आतमध्ये दर्शन कसे होत आहेत ते. चला ज्योतिबाला
ज्योतिबाच्या नावानं.
चांग भलं. तिकडे आतमध्ये घेऊ ना, इथं परत मग एवढा उचलायला खाली उतरायचंय हो.
अरे यार, येताना वरती चढू लागेल.
काय हा येताना दमायला लागेल, हे जाताना मस्त आहे, खाली उतरण आहे. पायऱ्या अशा लांब लांब आहेत ना, असे चढायला म्हणजे अं, हे नाही बेस बाई, इथं मध्ये मध्ये स्पेस आहे आणि परत चार पायऱ्या आहेत, परत स्पेस आहे, परत चार पायऱ्या आहेत, त्याच्यामुळे त्रास होत नाहीये. सतत पायऱ्या असतील ना मध्ये दम लागतो. बघा या आमच्या ट्रिप मधल्या काकू आहेत. काकू कुठून आहेत तुम्ही?
कुठच्या? मी ठाण्यावरून.
हा ठाण्यावर नाहीत का?
ठाण्यावर.
अरे वा, आम्ही मी भिवंडीची.
तू भिवंडीची आहे?
हा आम- म्हणजे आम्ही अ, देशपांडे टूर मध्ये एकत्र आलोय, तर त्या काकी आता आमची ओळख झाले.
काय बोलतोय भिवंडी कुठलं?
<laughs> सगळेच आता ओळखीचे झालेत. काय वेगळं आहे हे बघ, डमरू बिमरू आहेत. पाहिजे की तुला आज्ञा? डमरू पाहिजे? डॉल बघ
अडीचशे रुपये.
आज्ञा, हे बघ डॉल तुझ्यासारखे. चला हा तिकडून घेऊ चला समोरून. इकडे पण आहेत पेढे पण मस्त आहेत इथे, कंदी पेढे. ॲक्च्युली आता काळोख झालाय त्याच्यामुळे व्यवस्थित दिसत नाही. सकाळी आलो असो ना तर मस्त वाटलं असा. लेट झालं इकडे यायला. मस्त मंदिर आहे पण छान आहे, मोठाच्या मोठा इकडे पण. हे पण अहो, हे पण हा मंदिर पण बघ ना तुळजाभवानी सारखंच आहे सेम.
आणि ऍक्च्युली कसं माहिती आहे का नीता,
हा बघ ना तसं सेम आहे, से सगळं तसंच वाटतंय.
ती लोक सर्व दर्शन करताना निघून जातात, राहायचे ते काय राहायला येत नाही.
हम्म
त्याच्यामुळे रात्री कुठं पण रात्री दर्शन केलं तर तुम्हाला गर्दी राहत नाही.
हम्म रात्रीच यायचं का दर्शनाला?
रात्रीचं दर्शन
हो सकाळी बघितलं तीन तास घालवलेले आपण महालक्ष्मीला.
काही तीन तास घालवले, अर्धा तासात दर्शन.
आणि इथं तर बघ लाईन लाईनच नाही रात्रीची. काळभैरवचं मंदिर आहे ते.
ज्योतिबाच्या नावानं.
चांग बल ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. का आणि काळोख आहे ना, नाहीतर मग आणखी मस्त वाटलं असं बघायला. सगळं पिंक पिंक आहे इथं. जेजुरीला येलो येलो असतो, इकडे पिंक पिंक आहे.
हे पण कुलदेवता असतात.
हा हे कुलदेवत असतात आपले, अं, जसे खंडेराय असतात ना तसे हे पण अं, ज्योतिबाचं पण कुलदेवतच आहे सगळ्यांचे. हे बघ ते बघ काय नाही गोंधळ घालतात बघ ना तिकडे. थांब बघूया चल आपण गोंधळ.
दर्शन देई गणरायाला वर
तर इथे बघ लग्नाचा गोंधळ चालू आहे तिथे. हे बघ, इकडे मंदिराचा पाठचा साईड आहे. आम्ही कुठून गेलो काय माहिती. ए दुपारी पाहिजे होतं. आज्ञा होळी नाही खेळायची तिथं. ज्योतिबाच्या नावाने चांग भलं. मंदिरात आलो पण आपण. ते बस पिंक पिंक वाटतंय. हा त्याच्यामुळे मस्त वाटतंय. जेजुरीला पिवळा पिवळा आणि इथे गुलाबी गुलाबी. पण मस्त दर्शन झाले ना, एक नंबर दर्शन झाले. ज्योतिबाचे दर्शन झालेले आहेत. आणि आता मी निघतो इथून बसमध्ये जायला आणि नंतर मग आता हॉटेलमध्ये जातोय. झाले सगळे दर्शन देवांचे आणि आता मी परत
आज पहिला दिवस होता.
मग हॉटेल लायटिंग किती मस्त गेले हॉटेलला, है ना? हॉटेल लायटिंग किती मस्त गेले. चला थोड्या वेळात आता तयारी करू, फ्रेश झाल्यावर जेवायला होता. तर मंडळी आम्ही आलो होता हॉटेलमध्ये, म्हणजे रूमवर आलोय. तर आता फ्रेश वगैरे होतोय. बघा ज्योतिर्बाच्या इथला भंडारा वगैरे लावलाय चांगलाच. ॲक्च्युली जर सकाळ असती किंवा म्हणजे असा उजेड असतं ना तर अजून मजा आली असती. पण ज्योतिर्बाचे दर्शन सगळ्यात भारी झाले. अजिबात गर्दी नव्हती, म्हणजे थोडीफार गाभाऱ्यामध्ये गर्दी होती पण लाईन वगैरे लावायला लागले ना आम्हाला, त्याच्यामुळे मस्त दर्शन झाले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे म्हणजे शूट करून देत होते, म्हणजे असे बोलत पण होते, खूप जास्त नव्हते बोलत, फोटो वगैरे क्लिक करून दिले, शूटिंग करून दिलं, त्याच्यामुळे मस्त वाटलं, भारी वाटलं. आणि दर्शन तर खूप वेळ झाले आमच्या इथे. सकाळी महालक्ष्मीचे दर्शन पण छान झाले, फक्त लाईनमध्ये खूप वेळ म्हणजे जवळ पाऊण पावणे तीन तास आम्ही लाईन लाईनमध्ये उभे होतो. त्याच्यामुळे तिथे थोडा त्रास झाला म्हणजे लाईनमध्ये उभं राहण्याचा. बाकी देवीला जेव्हा बघितलं ना, म्हणजे दर्शन घेतले ना, त्यावेळी सगळा थकवा निघून गेला, म्हणजे खूप मस्त वाटलं. पहिल्यांदाच मी देवीचे दर्शन घेतले महालक्ष्मीचे. तर खूप इच्छा होती माझी पण इकडे यायची, कोल्हापूरच्या देवीचे दर्शन घ्यायची, तर ती पूर्ण झाली. आता उद्याच्या ज्या उद्याच्या म्हणजे उद्या उद्याचा जो दिवस आहे तिथे बाळूमामाचे मठ आहे ना, का कुठला आहे ते बाळूमामाचं मंदिर आहे आणि अजून पण कुठला तरी मठ आहे, तर ते हां कुठला तरी बोललेत मठ, तर ते तिकडे जायचं आहे. सकाळी पाच वाजता जायचं आहे, म्हणजे चार वाजता उठावं लागेल, आंघोळ वगैरे करून तयारी करून निघायचं आहे. तर आता पावणे नऊ वाजलेत, साडेआठ वाजता आम्ही आलो आहे. आता तयारी म्हणजे परत फ्रेश होतोय, जेवतोय आणि त्याच्यानंतर हा ब्लॉग आता मी इथे एंड करते. सकाळचा मागचा जो व्हिडिओ दाखवला आहे ना, म्हणजे मागचा जो पहिला ब्लॉग आहे Kolhapur दर्शनचा, तर त्याच्यामध्ये कोल्हापूरचे दर्शन, देवीचे दर्शन आहेत आणि आपला जो प्रवास आहे तो दाखवला आहे. आणि या ब्लॉगमध्ये मी पन्हाळाचे पन्हाळगडाचे आणि ज्योतिबाचे दर्शन दाखवलेत. तर आत्ता जो आत्ता हा म्हणजे कोल्हापूरचा दर्शनाचा दुसरा ब्लॉग जो आहे तो आता मी ती एंड करते. जे त्याच्या आधी म्हणजे आता तयारी म्हणजे फ्रेश होऊन जेवण थोडाफार दाखवते मी आणि त्या त्याच्या आधीच मी हा ब्लॉग इथे एंड करते. तर मंडळी आजचा हा आमचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढा नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय. संध्याकाळी जेवणामध्ये आहे पुलाव आहे, कारल्याची चटणी भाजी आहे, वांग्याची भाजी आहे आणि कढी आहे आणि चपाती आहे. अच्छा इकडे पण आहे बघा, भजी आहे, पापड आहे आणि मिरची आहे. मस्त जेवण आहे, रात्रीचं जेवण आहे. <laughs> कसं आहे जेवण काका? चांगलं आहे ना? या या जेवा जेवा, घेतो आम्ही पण. हा हा ना, काजू कारले काय? अच्छा मग ट्राय करते मी पण. <laughs> वेगळं काहीतरी जेवण <laughs> नेहमीपेक्षा. कडू नाही लागत काय? बघते मी पण, घेते. तेच म्हणजे तुमचा रिव्ह्यू बघू दे कसं आहे ते. <laughs> हां जेवण छान आहे, म्हणजे दुपारचं पण जेवण खूप छान होतं, सकाळचा नाश्ता पण छान होता, म्हणजे असं असं त्रास नाही झाला. ॲक्च्युली बाहेर गेलं का कसं थोडं त्रास होतो आपल्याला जेवल्यानंतर वगैरे, सोडा वगैरे मारलेला असतो, तसं नाही, असं वाटतं आपण घरीच जेवलो आहे. आणि सगळं जेवण छान आहे, एकदम मस्त आहे, चांगली आणि असं अनलिमिटेड आहे की तुम्ही कितीही खाऊ शकता, म्हणजे तुमचं पे पोट भरून, हां पोट भरून नाश्ता करू शकता, जेवण सगळं अनलिमिटेड आहे, फक्त वाया नका घालू <laughs> तेवढंच आहे की नाही. तर मस्त अरेंजमेंट केले देशपांडे टूरनी, मस्त, आणि जेवण पण खूप छान आहे आणि ट्रिप पण मस्त झाली ना की एकदम भारी. आणि ट्रॅव्हल म्हणजे प्रवासाला पण त्रास नाही, हां आरामात सगळं मस्त. तर चला आता पण आम्ही पण जेवून घेतो आणि आता तुम्हाला उद्या भेटतो. तर चला मंडळी.